नमस्कार मित्रांनो, आज आपण डिस्कवरवरती खताच्या गोण्या घेऊन जाणार आहोत. आणि हा नमस्कार, Pradip ghadge या ब्लॉगमध्ये तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण डिस्कवरवरती एक किंवा दोन खताच्या गोण्या घेऊन येतोय. तर एक गाडी बघितलं तर ॲव्हरेजच्या मानाने किंवा जुने असल्यामुळे ती गाडी एकदम सॉफ्टमध्ये चालत नाही. तर आपली Hf डिलक्सवरती आपण गोण्या घेऊन जाऊया आणि मग बघूया की यावरती कशा गाडी चालते और का गाडी आणल्यानंतर गाडी हापकते. तर चला तर बघूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओला स्टार्टअप करतोय.
स्टँडनी पडत असते ना माणूस, ते स्कटासारखं स्टँडिंग.
तर आपण गाडीत घेऊन चाललेलो आहोत. गाडीमध्ये ॲक्च्युली प्रॉब्लेम तर काही वाटत नाही, पण लोड असल्यामुळं गाडीला जास्त रेस करावं लागत आहे. तर आपण दुसरी पण गोणी घेऊन आलेलो आहोत. बघूया, तुम्हाला डिफरन्स सांगूया Hf delexe आणि ह्यामध्ये काय काय डिफरंट आहे बुवा. ठीक आहे. ॲक्च्युली आपण नवीन गाडीवरती गोण्या नाही करू शकत, कारण होत तर काही नाही. चला, आहे आपली जुनी गाडी म्हणून. तसं पाहिलं तर गाडी खूप छान आहे. गाडीचं थोडी डिटेल्स सांगण्याचं झालं आहे तर गाडी अरे तर बघितलं गेलं तर discover गाडी तशी खूपच मोठी दिसते आणि मोठी आहे. Hf delexe ही एकदम शॉर्टमध्ये दिसते. सीटमध्ये त्यांच्यात डिफरंट आहेच, असं काही नाही आहे. पण सर्व्हिसिंग जर वेळेला केलं तर सर्व गाड्या व्यवस्थित चालतात. दोन्ही गाड्या तशी आपलेच आहेत.
तशा पाहिलं तर जुन्या गाड्या झाल्यानंतर मेंटेनन्स देतातच भरपूर आणि नवीन ते नवीन त्या गाडीच वेगळाच लुक असतो. तर discovery ही गाडी पण एकदम भारी आहे आणि Hf delexe पण हे, पण शक्यतो तो Hf डिलक्सच ॲव्हरेज. इन केसमध्ये तुम्हाला कोणती गाडी आवडते आम्हाला सांगवा. Hf delexe या discovery, तुम्ही कोणत्या गाडीचे फॅन आहेत आम्हाला कमेंट करून सांगा आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.